सगळे मुग आणलेस का तोडून?
हा, आणते की तोडून, हे घ्या.
किती चढ होईन का अजून?
काय माहिती होईल.
अय मानसी, इथं काय ये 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 करत बसली हा?
काय ग? काय झालं का तुला सकाळ सकाळी यायला?
अगं काय,
काय झालं म्हणजे तुला जसं काही माहितीच नाही. काय गावभर बोबाटा केलाय तू?
काय केलंय बाबा मी?
तुला नाही माहिती का?
अगं पण अगं झालंय काय?
नाही माहिती मला.
अगं काय झालंय? हा
आओ, तुम्हाला तुमच्या सुनेचा खूप पुळका आहे ना, खूप गरीब वानाची वाटती ना तुम्हाला ती.
आहेच मी गरीब.
ए बाई तू तू अगं थांबा, काय झालं मला तर कळण जरा काहीतरी.
आहाहाहा, गरीब. तुमच्या सुनेला विचारा ना काय गावभर बोबाटा केलाय ते.
काय केलंस ग?
मी काहीच केलं नाही सासूबाई, हिला सवय दुसऱ्यांच्या लोक घरी जायची आणि बोबाटा करायची.
बर
ए, मला नाही तसली सवय.
ए बाई मला नीट सांगाल का समजून कुणी काय बोलले? बरं तू सांग काय झालंय?
हिने अख्ख्या गावभर बोबाटा केलाय.
काय
माझ्या भावानी पैसे देऊन बायको करून आणली आणि ती सगळं लंपास करून घेऊन गेली.
मी असं करेन का? तुम्हाला वाटतं का मला घरातल्या कामापासूनच सोड भेटन आणि तिकडं कसं बोबाटा करू?
आहाहाहाहा, कामापासून सुटका. तू एवढी कामाची लागून गेली का?
काय कामाची लागून गेले, मीच करते सगळं.
मानसी ऐक,
घरात बोल,
काय करते सगळं?
अगं बाई ए, शांत बसा.
करायला काय करते आणि काय नाही.
ऐक ए
अगं तुझ्या घरातलं तू नाही करणार काय शेजारच्या बाया येतील का करायला?
कुठं कसं मी करत नाही काही.
अगं ऐकता का नाही ऐकणार? शांत बस.
काय गे टवळे, तुला कुणी सांगितलं मी चुगल्या लावल्या ते?
अगं मी टवळी आणि तू काय चवळी का? तुझं काही माहित नाही का?
आहेच मी चवळी आहे.
बरं तुला कुणी सांगितलं? ऐक ऐक पायल, तुला कुणी सांगितलं हिने चुगल्या लावलेल्या?
हा हा हा. अहो आतापर्यंत चार बायका बोलल्या मला का तुझ्या बस.
काय ग मानसी तू सांगितले?
मी कशाला सांगू? एक मिनिट, तुला चार बायका बोलल्या ना, तू स्वतःच्या डोळ्याने तर नाही ना पाहिलं मी चुगल्या लावताना, मग तू बोलू कस काय शकते? काय प्रूफ आहे तुझ्याकडं?
अगं पण त्या चारी चारीच्या बायकांनी तुझं नाव कस काय घेतलं?
मला काय माहिती, असून त्यांची दुश्मनी माझ्यासोबत.
हा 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 हा.
मानसी अगं शांत बस, शांत बस. तू इकडं हो बरं, तू लयच भांडायला लागली इकडं.
काय लगेच आल्या तुझ्या दुश्मन. मला माहिती ना तुझ्या त्या का दुश्मन आहेत ते.
तू शांत बस म्हणलं ना तुला एकदा. हे बघ पायल, ती काही जर म्हणली असेल ना तर मी माफी मागते तिच्या बदल्यात, आणि मी ती परत काय असं करणार नाही, मी याची गॅरंटी घेते.
ओ सासूबाई, तुम्ही का माफी मागताय? काय माफी मागायचं कारण आहे?
ए बाई,
हा?
अगं
या टवळीच्या माफी मागायची काही गरज नाहीये.
अगं तुझं काय माहित नाही का मला काय काय होतं आधी ते?
काय काय होतं सांग बरं, मला ऐकायचंच आहे काय काय होतं ते.
उगाच नाही त्या बोलल्या. त्या चौघांच्या चौघींच्या पोरांना कसं फिरवलंय ना सगळं मला माहितीये.
I तोंडाला काय बोलू नका, कोणाला फिरवलं नाव सांग बरं त्या पोराचं, बघतेस त्याच्याकडे मग. हा
जसं मला काय माहित नाही का तू कुठं कुठं काय काय केलंय ते?
अरे देवा, काय केलं सर बाजूला? काय केले, काय केलं ते?
काय केलंय?
हा काय केलं मानसी?
कुठं काय, मी काहीच नाही केलं.
मग हे काय म्हणती
काय ग,
तू चुगल्या केलं?
परत जर का असं चुगल्या केल्या ना कुठं, मग बघ फक्त काय करते मी तुझं.
मी कुठ
चुगल्या केल्यास ना तू? केल्यास ना चुगल्या हिच्या? चुगल्या केल्या नाही मी माफी माफी माग तिला, आणि पुन्हा
तिलाच विचारा.
चुकलं माझं,
करणार नाही असं काय म्हणून मी करणार नाही पुन्हा काय.
मी पुन्हा कधीच असं काय करणार नाही, सॉरी.
आता तुझं आहे ना लग्न झाले म्हणून देते तुला सोडून, नाही तर बघितली असती चांगली तुला.
बरं जावा, जा पायल जा, मी तिला समजून सांगते.
बावळट हा, नाही तिथं कसं का थोबाड उचकती तुझं? हा, घरात तर वट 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 करत राहती, बाहेर पण तीच शेण खातीस का? हा, अगं जरा नीट राहा की. वैताग आणला बघ तू नुसता. घरात आणला होता, आता बाहेरची पण भांडणं घेऊन यायला लागली. काम कर, धर बडव हे.